दरम्यान या संपूर्ण प्रकाराला सामोरे जात असताना पोलिसांना एक नवं आव्हान अनुभवायला मिळालं, कारण ठाकरे गटानं स्वारगेट बस स्थानकामध्ये आंदोलन केलं आणि नुसतं आंदोलन करून स्वारगेटच्या बस स्थानकामध्ये ठाकरे गट शांत बसला नाही, तर त्यांचे नेता वसंत मोरे यांनी तिथं असलेली सुरक्षा रक्षकांची केबिन फोडली.
ही सातत्याने या ठिकाणी गर्दुल्ले असतील, व्यसनी माणसं असतील, ही या स्वारगेट आगारामध्ये बसलेले असतात. यांच्यावरती आजपर्यंत कुठल्याही कारवाई झाल्या नाहीत किंवा होत नाहीयेत. नक्की यांना कोण पोचतंय या गोष्टी बघणं गरजेचे आहेत. आणि मला वाटतं की इथं आम्ही आज शिवसेना म्हणून आलोय आणि मी त्या ST आगारांना भेटणार आहे आत्ता जाऊन की बाबा तुम्ही इथं अशा प्रकारे तुम्ही तुमचे सुरक्षा रक्षक त्या टायमाला कुठं होते? मग सुरक्षा रक्षकांना एवढी गोष्ट लक्षात कशी आली नाही? तर तो माणूस येतो, बलात्कार करतो, तो इकडून पळून जातो, तरी सुद्धा तो अजूनही नाव कळतंय, सगळं होतं, पण आरोपी का सापडत नाहीये? आरोपी सापडला पाहिजे आणि त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे.
या निमित्तानं आंदोलनात उतरलेल्या महिला सुद्धा संतप्त दिसल्या.
आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत. अशा प्रकारचं चित्र पाहिल्यानंतर राग निर्माण होतो. आपल्याकडून देखील अशा प्रकारचा राग पाहायला मिळाला. गाड्यांची तोडफोड करण्यात आली.
हो, बरोबर आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर मानलं जातं, पण इथं काय झालेलं आहे, बाहेरनं सुद्धा विद्यार्थी विद्यार्थिनी येत आहेत, शिक्षणासाठी येत आहेत, पण ते त्या आई वडिलांनी किती सुरक्षित मानलं पाहिजे की इथं पुण्यामध्ये येऊन ते सुरक्षित असते, सुरक्षित नाही आहेत. कुठली मुलगी जरी आपली घराबाहेर पडली ती परत सुरक्षित येईल ही खात्री सुद्धा आईला किंवा घरातल्यांना राहिलेली नाहीये.
पण याला जबाबदार कोण आहे?
त्याच्यामुळे.
या सगळ्याला जबाबदार कोण आहे?
सरकार जबाबदार आहे या गोष्टीला. या ठिकाणी जर का अशा गोष्टी क्रूर होत आहेत तर इथं राज्य सरकारने करायचं काय? लाडक्या बहिणींकडे लक्ष देण्यापेक्षा त्यांनी या आपल्या लाडक्या बहिणी सुरक्षित आहे की नाही हे बघा ना पहिले.
कोणाला शिक्षा देणार आता? सरकारला काय शिक्षा देणार?
सरकारने कायदा लागू करावा नवीन, नाहीतर मग या लोकांना फाशी देण्याची शिक्षा आम्ही रस्त्यावर उतरून देऊ.
त्यामुळे या सगळ्या महिला ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत आणि जी बस आपण अगदी काही मिनिटांपूर्वी दाखवलेली होती त्या बसकडे हे सगळे कार्यकर्ते आलेले आहेत आणि या ठिकाणी येऊन त्यांच्याकडून जे आहे ते ह्या सगळ्याची पाहणी केली जाते आणि यामध्ये स्वतः वसंत मोरे जे आहेत ते यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांनी देखील मगाशी काही वेळापूर्वी आपल्याशी बातचीत केलेली आहे, कारण का या बसेसमध्ये जे काही चालू होतं किंवा या बसेसमध्ये काय काय आहे हे चित्र आपण काही वेळापूर्वी दाखवलंच आहे, परंतु तरीसुद्धा हे चित्र जे आहे ते पुन्हा आपण प्रेक्षकांना दाखवतोय.